Maharashtra शासनाच्या वतीने राज्यात कोविड लसीकरण वाढविण्यासाठी कवच कुंडल हा कार्यक्रम हाती घेतला. नांदुरा तालुक्यात अकरा ऑक्टोबर रोजी ही मोहीम हाती घेण्यात आली. ही मोहीम जिल्हाधिकारी एस राममूर्ती यांच्या मार्गदर्शनामध्ये राबविण्यात येत असून उपजिल्हाधिकारी अभिजित नाईक यांनी आढावा घेऊन कवच कुंडल कार्यक्रम यशस्वी करण्याबाबत सूचना केल्या. तसेच उपविभागीय अधिकारी मनोज देशमुख यांनी सुद्धा हा कार्यक्रम यशस्वी करण्याबाबत सूचना केल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तहसीलदार राहुल तायडे, मुख्याधिकारी आशिष बोबडे, गटविकास अधिकारी समाधान वाघ, तालुका आरोग्य अधिकारी चेतन बेंडे व ठाणेदार भूषण गावंडे हे सर्व मेहनत घेत आहेत. मौलाना हाजी यांची बैठक घेऊन उर्दू शाळा व इतर सर्व ठिकाणी कवच कुंडल कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रशासन मोठ्या स्वरूपात काम करीत आहे.
मी राहुल तायडे, तहसीलदार नांदुरा. महाराष्ट्र शासनाच्या वतीने आठ ऑक्टोबरपासून चौदा ऑक्टोबर पर्यंत लसीकरण कोविड लसीकरणासाठी मिशन कवच कुंडल अभियान राबवण्यात येत आहे. नांदुरा तालुक्यामध्ये सुद्धा हे अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आपण लसीकरणासाठी प्रतिसाद द्यावा, लस कोविडची लस टोचून घ्यावी आणि जर आपण लसीकरण न केल्यास आपल्याला राशन दुकानामध्ये धान्य मिळणार नाही किंवा बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लसीकरणाशिवाय तुमच्या सरकारी कोणत्याही कामामध्ये मदत होणार नाही. त्यामुळे सर्वांना आवाहन करण्यात येते की लसीकरण करून घ्यावे. तसेच मित्रांनो, ज्याप्रमाणे महाभारतामध्ये सूर्यपुत्र कर्णाने त्याचे कवच कुंडल काढले असता त्यामध्ये त्याचा अंत झाला, त्याचं निधन झालं. मित्रांनो, जर या कोविड अदृश्य शत्रूपासून आपल्याला वाचायचं असेल तर लसीकरण घेऊन आपण कवच कुंडल आपले तयार करू शकतो आणि या कोविडपासून वाचू शकतो. तरी सर्वांनी लसीकरण करावं ही नम्र विनंती.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.